यांची पत्रकार परिषद सुरू आहे.
बारामती माढा कसं बघता रिझल्ट कसं म्हणजे एकदम निर्णायक टप्पा होता.
तर बघूया आता काय होतं.
अकरा वर्षांनी नरेंद्र दाभोळकर यांच्या हत्या प्रकरणाचा निकाल आलेला आहे. पाच पैकी दोन जण हे निर्दोष आहेत, पण तीन जण जे होते त्यांना.
आता कोर्टाचा निकाल नाही, तो इतकी वर्ष लावली यावर आम्ही लोक अस्वस्थ होतो, पण ठीक आहे, निदान काहीतरी निकाल त्यांनी दिला. त्याच्यात काही लोकांना त्यांनी शिक्षा झाली असं ते म्हणतात.
दोघांना दोषी धरलं, जन्मठेप दिली.
ठीक आहे, आता हा न्यायदेवतेचा निकाल आहे. काहीतरी दाभोळकरांना तर त्यांच्या आत्म्याला न्याय मिळाला.
मुख्य सूत्रधार मोकळा सोडलाय, मुख्य सूत्रधार निर्दोष सोडलाय आणि जे शूटर आहेत त्यांना जन्मठेप दिली. हे कसं?
त्याच्यासाठी महाराष्ट्र सरकारने अपील करावं की जर तुम्ही म्हणता सूत्रधार चुकले असतील तर राज्य सरकारने अपील करावं आणि ही भूमिका हायकोर्ट सुप्रीम कोर्टात मांडावी.
तुम्ही आता बोलताना असं म्हटलं की व्यक्तिगत संबंध पंतप्रधानांचे वेगळे, परंतु राजकीय विचार म्हणून आम्ही कधीच जाणार नाही. व्यक्तिगत संबंध अजूनही चांगले आहेत आपले.
काही काही पार्लमेंटमध्ये आम्ही बसतो, पूर्ण पार्लमेंट संसद चहाला वगैरे एकत्र बसतो, ते म्हणजे सगळे तिथं आम्ही पक्ष बघत नाही आणि त्यावेळेला भेटतात एकमेकांना.
जर तुमच्या त्या विधानावरती अजितदादा असं म्हणाले की त्यांना संभ्रमावस्था निर्माण करण्याची त्यांची कार्यपद्धती राहिलेली आहे.
त्याच्यावर मी काय फार बोलू इच्छित नाही, कारण कसं आहे की राजकारणामध्ये वादवृत्ती हे ज्यांचं वैशिष्ट्य असे अनेक लोक असतात आणि ते वादवृत्तीने काही बोलत असतात. त्याच्यात काय विषय
याला पाणी त्याला पाणी.
आहे की म्हणजे मतदाराचा जो अधिकार आहे तो एखादा सरकारचा प्रतिनिधी आपल्याकडे घ्यायला लागला आणि बोलायला लागला तर काय बोलायचं आपण त्याच्यामध्ये? कारण तुम्ही म्हणताय तसं मी काय ऐकलं नाही, कारण मी ह्याच्यात होतो मराठवाड्यामध्ये, मी आत्ताच आलो या कार्यक्रमाच्या आधी.
तीन टप्प्यातील मतदानामुळे मोदी अस्वस्थ झाल्याचं sharad pawar यांनी म्हटलेलं आहे. तीन टप्प्यात जे मतदान झालंय त्यामुळे मोदी अस्वस्थ आहेत. मोदींच्या ऑफरवर sharad pawar यांनी ही प्रतिक्रिया दिलेली आहे. अस्वस्थ असल्यामुळेच त्यांनी अशी विधानं करण्यास सुरुवात केली असं sharad pawar यांनी पुण्यामध्ये बोलताना म्हटलंय.